आर्थिक साक्षरता हा नक्की काय प्रकार आहे हे जाणून घ्यायचं आहे.
नक्कीच मयूर, सर्वात महत्वाची गोष्ट जर पाहायला गेली तर आपण आयुष्यभर धडपडतो पैसे कमवण्यासाठी, आयुष्यभर आपण एक प्रकारे वेल्दी बनण्यासाठी, रिच बनण्यासाठी आपण प्रयत्न करत असतो आणि हे सर्व करत असताना आपण जॉब करतो किंवा व्यवसाय करतो, या सगळ्या गोष्टी करत असताना सुद्धा आपण पैशाचं नियोजन मात्र करत नाही. जोपर्यंत आपण पैशाचं नियोजन करणार नाही, व्यवस्थित त्याचं प्लॅनिंग नाही करणार, तोपर्यंत आपल्याकडे एक योग्य प्रकारे पैसा साठणार नाही. जितका महिन्याला पैसा कमवला जातो तितकाच पैसा दर महिन्याला खर्चला सुद्धा जातो. त्यामुळे बऱ्याच वेळा हे पाहायला मिळतं की तरुण पिढी अगदी लाख रुपये महिना कमवत असताना सुद्धा महिन्याच्या शेवटी शेवटी पैसे नसल्याच्या अवस्थेत पाहायला मिळते. मी बऱ्याच वेळा पाहतो तरुण लोकांकडे तर पैशाचा अभाव दिसतोच दिसतो, पण अगदी रिटायरमेंटच्या एज पर्यंत आलेले लोक सुद्धा ज्यांनी प्लॅनिंगच केलेलं नाही आहे. त्यामुळे आज अशी परिस्थिती आहे की मी रिटायरमेंटला आलेलो आहे आणि आज माझ्याकडे ठीकठाक पैसा नाही, आता मी काय करू शकतो अशी विचारणारी सुद्धा बरीचशी मंडळी माझ्यासोबत येतात, माझ्यासमोर येतात. त्यामुळे खूप मोठा हा एक आर्थिक साक्षरता नसल्याचा तोटा आपल्याला पाहायला मिळतो. योग्य वयात जर या गोष्टी आपल्याला कळायला, योग्य वयातच जर आपण पैशाचं नियोजन करायला शिकलो तर खूप मोठा खूप मोठा बदल आपल्या आयुष्यामध्ये येऊ शकतो. तो वेल्दीनेस आपण क्रिएट करू शकतो.
सर, तरुणांना इन्व्हेस्टमेंट करताना किंवा आर्थिक साक्षर नक्की व्हायचं कसं याबद्दलचे जे काही प्रश्न आहेत त्याचे मी थोडेफार एक लिस्ट काढून आणले. सर, मला त्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही द्याल अशी मी तुमच्याकडून अपेक्षा करतो. सर, मला वाटतं की ज्यावेळेस तरुण आर्थिक साक्षर होण्याची सुरुवात करत असतो त्यावेळेस त्यांनी सुरुवात कशी करावी?
नक्की. हम्म. यामध्ये मयूर सर्वात महत्वाचं जर पाहायला गेलं तर जेव्हा कॉलेज संपतं किंवा जॉबला लागतात मुलं, सॅलरी चांगली असते, अगदी चाळीस हजार पन्नास हजार रुपयांची सॅलरी जेव्हा भेटत असते, सर्वात पहिला प्रॉब्लेम येतो तो प्रॉब्लेम म्हणजे झिरो सेव्हिंग हॅबिट. म्हणजे जितकी पण सॅलरी मिळते तितकी सॅलरी सर्व खर्च केली जाते. चाळीस पन्नास हजार रुपयांची सॅलरी सुद्धा दर महिन्याला पुरत नाही किंवा दर महिन्याला ती खर्च केली जाते. तर असं न करता याच्यामध्ये थोडंसं सेव्हिंग करणं खूप महत्वाचं आहे. यामध्ये जर पाहायला गेलं तर बऱ्याच वेळा काय होतं की चांगली सॅलरी मिळायला लागल्यानंतर तरुण मुलं फॅन्सी गॅजेट्स, काही वेळा फॅन्सी ड्रेसेस यामध्ये पैसे इन्व्हेस्ट करतात किंवा महागड्या गाड्या घेतात. जसं बघायला गेलं तर रॉबर्ट कियोसाकी यांचं रिच डॅड पुअर डॅड पुस्तक आहे आणि त्याच्यामध्ये एक फॉर्म्युला दिलाय, खूप जबरदस्त फॉर्म्युला आहे. मी सर्वांना रिकमेंड करेन की हे पुस्तक नक्की सर्वांनी वाचलं पाहिजे. की आपण कधीही आहे ना ऍसेट्स क्रिएट केले पाहिजेत.
बर.
तुम्ही डिप्रिसिएटिंग लायबिलिटी जर आपण क्रिएट करत गेलो तर ठराविक काळानंतर आपण एक ब्रोक स्थितीत जाऊ किंवा आपण कुठे ना कुठे कर्जबाजारी होऊ. म्हणून नेहमी ऍसेट क्रिएट होतात का याच्याकडे ते फोकस असणं गरजेचं आहे. आणि तरुण पिढी कुठे ना कुठे सुरुवात करत असताना जेव्हा जॉबला लागते, जेव्हा चांगले पेमेंट घ्यायला सुरुवात करते, त्यानंतर त्यांच्याकडे हा दृष्टिकोन डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच म्हणूनच सर्वात महत्वाचं आहे तो म्हणजे झिरो सेव्हिंग हॅबिट हे सोडून आपल्याला पर मंथ योग्य वयात, योग्य वेळी योग्य अमाऊंट सेव्हिंग करण्याची सवय लावून घेणं हे खूप महत्वाचं.